नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या महा एपिसोडमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की कलाने डिवोर्स देऊन गेल्यामुळे घरामध्ये खूप मोठा गोंधळ झालेला असतो. अद्वैतची तब्येत खराब झालेली असते, त्याला पॅनिक अटॅक आलेला असतो. तरी देखील सोहम आणि अनामिका या दोघांचं लग्न थांबत नाही. सरोज या दोघांना दोघांचं लग्न लावून देते. या सर्वांच्या साक्षीने या दोघांचं लग्न झालेलं असतं आणि आता तयारी सुरू असते ती गृहप्रवेशाची. इकडे आपण पाहत आहोत की राहुल आणि नैना हे दोघेही या लग्नासाठी आनंदात असतात आणि ते स्वतःचे फोटोज कॅप्चर करत असतात. आणि रजनीने देखील अनामिका आणि सोहम या दोघांना ओवाळण्यासाठी आरतीचं ताट आणलेलं असतं आणि विधिवत पूजा करून ती अनामिकाचं गृहप्रवेशासाठी अगदी आनंदाने तयार झालेली असते आणि त्यांना ओवाळत वगैरे असते. इकडे आपण पाहत आहोत की अनामिका देखील खूप एक्सायटेड असते चांदेकर मॅन्शनमध्ये प्रवेश करण्यासाठी, कारण तिचं लग्न आवडत्या जोडीदाराबरोबर झाल्यामुळे ती खूप आनंदी असते. गृहप्रवेशासाठी तांदळाने भरलेला जो काही तांब्या असतो तो तिथे ठेवण्यात आलेला असतो आणि सरोज म्हणते की बाळा आता हात पायाने थोडेफार हे करून तू आतमध्ये ये, म्हणजे पायाने ढकलून हा तांब्या इकडे सांड आणि मग तू गृहप्रवेश आतमध्ये कर, असं रजनी अनामिकाला म्हणालेली असते. त्या पद्धतीने रजनीने तिला सांगितल्यामुळे अनामिकाने तसं करून घरामध्ये प्रवेश गृहप्रवेश केलेला असतो. यानंतर अशा प्रकारे अनामिका आणि सोहम या दोघांचाही विवाह सोहळा संपन्न झालेला असतो. सरोज या दोघांच्या बाबतीमध्ये खूप खुश असलेली आपल्याला पाहायला मिळते. तिला फक्त सोहम आणि अनामिका यांचं लग्न झालेलं पाहायचं असतं. इकडे आपण पाहत आहोत की आबा अगदी रडत असतात, खूप रडत असतात. कला निघून गेल्यामुळे त्यांना अगदी हर्ट झालेले असतात. आबा देवी आईचा फोटो हातात घेऊन रडत असतात आणि विनंती करत असतात, हे काय घडलं आहे, माझ्या घरची लक्ष्मी आज घराच्या बाहेर गेली आहे, असं म्हणत आबा खूप रडत असतात. यानंतर या दोघांना आशीर्वाद देण्यासाठी अनामिका म्हणते की सर्वांचे आशीर्वाद घ्यायचे आहेत, तर आबा कुठे आहेत? मी सुरुवातीला घरातील मोठ्या माणसांपासून सुरुवात करते. मग सर्वात प्रथम तिला आबांचे आशीर्वाद घ्यायचे असतात, परंतु आबा तिथे नसतात. त्यामुळे रजनी म्हणते की हो मी बोलून आणते. सरोज म्हणते अगं आता ते सावरले असतील या धक्क्यामधून, थोडेफार नॉर्मल स्टेजला ते आले असतील, आशीर्वाद देऊ शकतील, जा तू त्यांना घेऊन ये. आणि रजनी येऊन आबांना समजवते, आबा रडू नका, होईल सगळं नीट. त्यानंतर चला तुमच्यासाठी अनामिका आणि सोहम आशीर्वाद देण्यासाठी थांबलेले आहेत, असं म्हणून रजनीने समजावून आबांना इथे आणलेलं असतं. आबा मोठ्या मनाने त्यांना आशीर्वाद देतात आणि म्हणतात की अगदी सुखाचा संसार तुम्ही दोघं करा, असा आशीर्वाद अनामिका आणि सोहम या दोघांना आबांकडून मिळालेला असतो. यानंतर अनामिकाचा थाटामाटामध्ये गृहप्रवेश देखील झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर सरोज सरोज आणि बाकीतले घरातले जे सगळे आहेत त्यांच्या देखील ती पाया पडते.